ठ स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग मालिकेमुळे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य करणारी अभिनेत्री जुई गडकरीची चर्चा कायम असते. तिने साकारलेली सायलीची भूमिका सगळ्यांना आवडते. गेली काही वर्ष जुई अत्यंत आजारी होती. यावर तिने नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत भाष्य केलेले आहे. जुईने नुकतीच कॉकटेल मीडिया चॅनलला मुलाखत दिली. यावेळी तिला अचानक आलेलं आजारपण, ती को तिचं कोमात जाणं यावर भाष्य केलं. काय म्हणाली जुई, चला तर आज जाणून घेऊया. मला आज पण आठवतं की मी माझ्या गाडीतला गणपती ओरबाडून काढलेला आणि तलावपडीत फेकला होता. गणपती बिचारा काय बोलला असेल तेव्हा, अरे यार, ह्या मुलीचं पुढे इतकं छान करणार आहे आणि आता तिला ते कळत नाहीये. असा टप्पा प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये येत असतो. परंतु त्यावेळी मला कळलंच नाही की माझ्यासोबत नेमकं काय घडत आहे. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये असा एक टप्पा येतो की आपल्या देवावरचा विश्वासच उडून जातो. आपण आपण त्याच्याशी भांडतो. खूप म्हणजे खूप वाईट होतं. मी सुद्धा त्या काळातून गेले आहे. एक मी माझा इतका विश्वास ठेवला ना रे तुझ्यावर, मग तू असं का केलंस? मग तू नको या माझ्या गाडीत, म्हणून मी त्याला काढून फेकून दिलं. तिच्या आजारपणाबद्दल बोलताना ती म्हणाली, त्यानंतर माझ्या तब्येतीच्या बाबतीत ज्या काही गोष्टी झाल्या, जे काही मी सगळ्यात वाईटातल्या वाईट गोष्टी बघून आले मेडिकलच्या बाबतीतल्या, तेव्हा मला जाणवलं की तोच मला तारणार आहे आणि तोच मला यातून वाचवतोय. कारण बरीच अशी माणसं आहे ज्यांना आज माझे जे आजार आहे त्यापेक्षा कितीतरी कमी आजार असून ते एकाच जागेवर आहेत आणि कोणाला माझ्याकडे बघून जाणवणार नाही आहे मी आर ए पॉझिटिव्ह आहे किंवा मला इतका जास्त वाढलेला आर ए आहे, कारण मी मानतच नाही तो आहे आता माझ्यात. देवाने तो पूर्णपणे नष्ट केलेला आहे. तेव्हा मला कळायला लागल्या ह्या गोष्टी, तेव्हा मी ठरवलं की आपण प्रामाणिकपणे फॉलो करायचा. अध्यात्माचा एक मार्ग असतो आणि त्या मार्गात पण काही माणसं आहेत जी माझ्या आयुष्यात खूप महत्त्वाची आहे, कारण त्यांनी मला तो मार्ग दाखवला. लॉकडाऊनमध्ये मी ह्या गोष्टींना सुरुवात केली. वीस फेब्रुवारीला मी झोपले ते उठलेच नाही. जेव्हा उठले तेव्हा हॉस्पिटलच्या I C यूमध्ये होते. जे काही तास मी कोमात होते तेव्हा मला काय झालेलं माहीत नाही, पण मला तेव्हा जाणवलं यातून मला कोणीतरी वाचवत आहे, असं ती पुढे म्हणाली. तर तुम्हाला सुद्धा देवावर विश्वास आहे का? जुई गडकरीच्या या प्रसंगाबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत, धन्यवाद.